शक्तिपीठ महामार्गामुळे राज्यावरील कर्ज वाढणार आहे असा अभिप्राय वित्त विभागानं दिला. वित्तमंत्री अजित पवारांच्या वित्त विभागानं शक्तिपीठ प्रकल्पासाठी 20,787 कोटींच्या आर्थिक दायित्वाचा अभिप्राय दिला. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार मार्च 2026 पर्यंत राज्य सरकारवर 9 लाख कोटींचं कर्ज येईल असा अभिप्राय देण्यात आला आहे. वित्त विभागानं असा कोणताही आक्षेप घेतलेला नाही, केवळ कर्जाबाबत त्यांनी निदर्शनास आणून दिलं असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
वित्त विभागाने कुठलाही असा आक्षेप घेतलेला नाही की जो वित्त विभाग कधी घेत नाही. वित्त विभागाचं कामच हे असतं की या सगळ्या गोष्टी पॉइंट आउट करणं, त्या त्यांनी पॉइंट आउट केलेल्या आहे. एक महामार्ग जेव्हा बनतो त्यावेळी तो अर्थव्यवस्थेची दालनं उघडतो. काही लोकांनाही सवय आहे, ते प्रत्येक गोष्टीला विरोध करतात, त्यातनं पाणी अडवणार आहोत. त्यामुळे दुष्काळी भागामध्ये याचा जलसंवर्धनाकरता आणि जलपुनर्भरणाकरता एक मोठा उपयोग देखील होणार आहे. marathwada चा आणि दुष्काळी भागाचं चित्र पूर्णपणे बदलणारा असा हा शक्तिपीठ महामार्ग आहे.
दरम्यान यावर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया आल्या त्याही पाहूया.
काल 20,000 कोटी रुपये या प्रकल्पासाठी मंजूर केले, त्यातले 10,000 कोटी ठेकेदारांच्या माध्यमातून पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये वळवले जाणार आहे. विधानसभेत तेच झालं, लोकसभेत तेच झालं. हे जे प्रकल्प नवीन नवीन काढले जातात ते ठेकेदारांसाठी काढले जातात.
कॅबिनेटने याला मंजुरी दिलेली आहे. एका बाजूला 9.5 लाख कोटीचं कर्ज या राज्यावर आहे, आता परत हे हुडकोकडून कर्ज घेणार आहेत. गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावानं असणाऱ्या विम्याचे शेतकऱ्यांचे पैसे अजून मिळालेले नाहीत, सोयाबीनला या ठिकाणी भाव त्या ठिकाणी मिळालेला नाही, परंतु प्रायोरिटी ही कॉन्ट्रॅक्टर धार्जिन प्रायोरिटी या राज्य शासनाची आहे.
शक्तिपीठाचा जो खटाटोप आहे हा 80,000 कोटींपेक्षाही जास्ती, 88,000 कोटी रुपयांची सध्याची याची रक्कम आहे, जो वाढत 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 हा 1 लाख कोटी हजार कोटीच्या वर देखील हा जाईल. मात्र devendra fadnavis आंना हा करणं अनिवार्य आहे आणि अनिवार्य याच्यासाठी आहे की उद्योगपतींनी त्यांना हा शक्तिपीठ महामार्ग करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
माझा देवेंद्रजींना एक सल्ला आहे, त्यांनीच कधीतरी एकदा एक पुस्तक लिहिलं होतं, महाराष्ट्राचा अर्थसंकल्प कसा वाचावा. मला वाटतं की त्यांनीच पुन्हा आता सवडीनं ते पुस्तक पुन्हा वाचावं आणि मग हे अर्थशास्त्रात कसं बसतं, आर्थिक शिस्तीमध्ये कसं बसतं, हे अत्यंत हुशार आणि अभ्यासू असणाऱ्या देवेंद्रजींनी महाराष्ट्राला समजावून सांगावं.
तर आर्थिक दिवाळखोरी करून रस्ता कशाला असा संतप्त सवाल शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंनी विचारला आहे.
शाळा, आरोग्य, जलजीवन मिशन याची पेमेंट्स वेळेवर होत नाहीत, पगार वेळेवर होत नाहीत. एकीकडे एक सूचना आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की जर एक्झिस्टिंग रस्ता आहे, सगळे शेतकरी म्हणतायत एक्झिस्टिंग रस्ता आहे, तर आणखीन एक रस्त्याची काय गरज? एकीकडे शेतकऱ्यांना हा रस्ता नको आहे, त्याला विरोध आहे, ही एक बाजू. आर्थिक दिवाळखोरी येईल का या राज्यात अशी एकीकडे परिस्थिती आहे असं maharashtra सरकारचं डॉक्युमेंट सांगतं. मी आबिटकरांना फोन करणार आहे. माझी आबिटकरांना विनम्र विनंती आहे की तुम्ही पालकमंत्री आहात, पालक, त्याच्यामुळे माझी त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत की ते न्याय देतील maharashtra त.
शक्तिपीठवर चर्चा करू पण राजकारण करणाऱ्यांना माफ करणार नाही असा इशारा मुख्यमंत्री फडणवीसांनी दिला. त्यावर आज शरद पवारांनी मिश्किल प्रतिक्रिया दिली. मुख्यमंत्र्यांच्या धमकीला आम्ही घाबरलो असा टोला पवारांनी लगावला.
काही लोकांचा त्या ठिकाणी विरोध असू शकतो, त्यांच्याशी संवाद आम्ही करू. कालच उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की आम्हाला संवादाने हे करायचं आहे, आम्ही संवाद करू, पण राजकीय विरोध जे करतील त्यांना मात्र आम्ही बधणार नाही.
तुम्हाला समजून न घेता, तुम्हाला न सांगताच आता फडणवीस साहेबांनी धमकी दिलेली आहे की याच्यामध्ये राजकारणाला तर याद राखा.
भीती त्यामुळे आमची झोप उडाली. फडणवीसांनी सांगितलं या बाका, तर असं कसं करायचं? तुम्ही जरा मला संरक्षण द्या.
वर्ध्याच्या देवळी तालुक्यातील डिगडोह इथे यशोदा नदीला पूर आल्यानं.